तुम्हाला माहीत आहे का परशुरामांचे शस्त्र कोणते आहे? आणि नवल म्हणजे ते शस्त्र आज सुद्धा आपण पाहू शकतो. ते अर्धे जमिनीमध्ये आणि अर्धे जमिनीच्या वरती आहे. शेकडो वर्षानंतर सुद्धा त्याला गंज लागला नाही हे विशेष. आणि कोणीही याची चोरी करू शकत नाही. काहींनी तसा प्रयत्न केला पण त्यांचा मृत्यू झाला, त्यामुळे परत या शस्त्राची चोरी करण्याचा प्रयत्न कोणीही केला नाही. तर चला जाणून घेऊया विष्णूंच्या सहावा अवतार म्हणजेच परशुराम आणि त्यांच्या परशु शस्त्राबद्दल. विद्याधाबी नावाचा परशु हे शिवाचे शस्त्र आहे, ज्यांनी ते विष्णूंचा सहावा अवतार परशुरामांना दिले होते. या शस्त्राचा अर्थ कुऱ्हाडीसह राम असा आहे. परशुराम हे द्रोणाचार्यांचे गुरु होते. त्यांच्या या शस्त्राला परशु असे म्हणत, यावरूनच त्यांचे नाव परशुराम असे आहे. तर कुठे आहे हे परशुरामांचे परशु शस्त्र? झारखंडची राजधानी रांचीपासून दीडशे किलोमीटर लांब गुमला जिल्ह्यात एक उंच पर्वत आहे. इथेच आहे टांगीनाथ धाम. या स्थानावर एक मंदिर आहे, तिथेच आहे परशुरामांचे अस्त्र परशु. हा परशु खुल्या आभाळाखाली म्हणजेच यावर कोणतेही छत्र नाही, तरी सुद्धा आजपर्यंत ना याला खराब झाला आहे ना याला गंज लागला आहे. हजारो वर्षानंतर सुद्धा हा आहे तसाच आहे. अशी मान्यता आहे की जी व्यक्ती हा परशु चोरण्याचा प्रयत्न करते त्यांना फार गंभीर परिणामांना सामोरे जावे लागते. असे म्हणतात की एकदा काही लोहार जातीच्या लोकांनी त्या शस्त्राला जमिनीतून बाहेर काढण्याचा प्रयत्न केला, पण त्यात त्यांना अपयश आले. पण जेव्हा त्यांना हे शस्त्र काढता आले नाही तेव्हा त्यांनी त्याचा वरचा भाग कापला, पण ते तो भाग सुद्धा घेऊन जाऊ शकले नाहीत. आणि त्या घटनेनंतर आसपास राहणारे लोहार जातीचे लोक एक एक करून मरण पाहू लागले. त्यानंतर मात्र तेथील लोहार जातीचे लोक हा परिसर सोडून निघून गेले. त्यानंतर आज सुद्धा या जातीचे लोक आसपासच्या गावामध्ये सुद्धा राहण्यास घाबरतात. परशुला स्थानीय भाषेत टांगी असे म्हणतात, त्यामुळे या स्थानाला टांगीनाथ धाम असे नाव पडले आहे. तर भगवान परशुराम टांगीनाथ धामवरती येणे आणि त्यांनी आपला परशु येथे जमिनीमध्ये पुरणे यामागे एक इंटरेस्टिंग गोष्ट आहे. अशी मान्यता आहे की त्रेतायुगामध्ये जनकपुरात माता सीतेच्या स्वयंवरादरम्यान जेव्हा भगवान रामाने शिवधनुष्य तोडला होता तेव्हा खूप मोठा आवाज झाला होता. तेव्हा परशुराम रागाने जनकपुरात पोहोचले आणि ते राम आणि लक्ष्मणांना न ओळखता खूप वाईट साईड बोलले. पण जेव्हा त्यांना कळाले की राम भगवान विष्णूंचा अवतार आहे तेव्हा त्यांना खूप वाईट वाटले. या गोष्टीचे प्रायश्चित करण्यासाठी ते घनदाट जंगलात एका पर्वतावर गेले आणि तिथेच त्यांनी आपला परशु जमिनीमध्ये पुरला आणि तपस्या करू लागले. त्याच जागेला आज टांगीनाथ धाम म्हणून ओळखले जाते. असे म्हणतात की शस्त्र परशुच्या व्यतिरिक्त भगवान परशुरामांच्या पायांच्या खुणा सुद्धा येथे आहेत. हा परशु जमिनीमध्ये आतमध्ये किती खोलवर गाडला आहे हे कोणालाही माहीत नाही. टांगीनाथ धामावरती अनेक शिवलिंग आणि प्राचीन मुद्रा सुद्धा आहेत आणि त्या सुद्धा खुल्या आकाशाखाली आहेत. असे सांगितले जाते की एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये पुरातत्व विभागाने येथे खोदकाम सुरू केले होते.
तेव्हा इथे हिऱ्यानी जडलेला मुकुट आणि सोने चांदीचे दागिने आणि काही मौल्यवान वस्तू मिळाल्या होत्या आणि त्यानंतर हे खोदकाम अचानक बंद केले गेले. याच्या मागे काय कारण होते ह्याचे कारण मात्र आजपर्यंत हे एक रहस्य म्हणूनच राहिले आहे. खोदकामामध्ये मिळालेले सर्व सामान आज सुद्धा डुमरी पोलीस स्टेशनमध्ये जमाखान्यात जमा करून ठेवले आहे. तर कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? आवडला असेल तर नक्की चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you.